common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
अल्पवयीन आदिवासी मुलीची हैवानापासून सुटका,बिरसा फायटर्सच्या मागणीला यश. म्हसावद येथील सहाय्यक पोलीस निरीक्षकाला सह आरोपी करा व निलंबित करा, बिरसा फायटर्सची मागणी. जुगनी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील एका अल्पवयीन आदिवासी मुलीला जुगनी येथील राहत्या घरातून ओढून ताणून जबरदस्तीने बोलेरो गाडीत बसवून पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे अनोळखी व्यक्तीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी विक्री करणाऱ्या मुलीचा मामा धाकल्या जागऱ्या तळवी, आजोबा सोन्या पुनऱ्या वळवी, चुलत भाऊ माणिकराव सोन्या वळवी, चुलत भाऊ दारासिंग सोन्या वळवी, चुलत भाऊ अनिल राहला वळवी, चुलत भाऊ इस्माईल राहला वळवी, सक्का भाऊ गणेश इंद्या वळवी यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा व कायदेशीर कडक कारवाई करा व आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यास कायदेशीर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे म्हसावद यांना सह आरोपी करून कायदेशीर कारवाई करा व सेवेतून तात्काळ निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पोहल्या पाळवी यांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व गुलाबसिंग पाळवी व गणपत वळवी यांनी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्रार पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे म्हसावद व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना जुगनी येथील अल्पवयीन मुलीस त्यांच्या नातेवाईकांनी पंढरपूर येथील अनोळखी व्यक्तीस पाच लाख पासष्ट रुपयाला विकल्याविरोधात गुन्हा दाखल करून अटक करा, असा तक्रार अर्ज दाखल केला होता. सामाजिक कार्यकर्ते यांनी अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची वाचा फोडून तिला न्याय मिळावा या हेतूने तक्रार अर्ज दाखल करीत केली होती. परंतु म्हसावद पोलीस ठाण्यातील प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हे तक्रारदार यांना तुमच्यावरच गुन्हा दाखल करतो वगैरे सांगून मदत करणाऱ्यांनाच आरोपी करण्याचा प्रयत्न करीत आहे व धमकी देत आहेत. आरोपी विरुद्ध अद्यापही गुन्हा नोंद न करीत आरोपींना पाठीशी घालण्याचे काम करत आहेत. बिरसा फायटर्सने तक्रार दाखल केल्यानंतर संबंधित दलालांनी पंढरपूर येथे जाऊन विकलेल्या व्यक्तीला पैसे परत करून अल्पवयीन मुलीला म्हसावद पोलीस ठाण्यात आणले व जुगनी येथील मुलीचे आईच्या ताब्यात दिले. बिरसा फायटर्सच्या दणक्याने एका आदिवासी मुलीची हैवानापासून सुटका झाली आहे. परंतु आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल न केल्यामुळे या गंभीर प्रकरणात आरोपींना वाचवत प्रकरण दाबण्याचे काम म्हसावद पोलिसांनी केले आहे, असा आरोप बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केला आहे.